पण हे सगळं बोलण्यामागचं कारण आहे की माझी डिवोर्स जर्नी आता कायमची
आपली आवडती मानसी नाईक मराठी अभिनेत्री, तिचे काही वर्षांपूर्वी लग्न झाले होते, परंतु तिचं म्हणणं होतं की तो एक ट्रॅप होता, तिला फसवलं गेलं होतं.
त्याला फुल स्टॉप लागलेला आहे. हे सांगायला मला अतिशय आनंद होत आहे की now I am officially Mansi Naik.
तिने डिवोर्स फाईल केली होती, परंतु आज Finally तिचा डिवोर्स कंप्लीट झालेला आहे
काही वेळापूर्वीच या गोष्टीला पूर्णविराम लागला आणि माझ्या चेहऱ्यावरचं हास्य हे तुम्हाला कळतच असेल की त्याच्यामागचं कारणच हे आहे की मी एका खूप टर्ब्युलंट फ्लाईटवरून
आणि तिने तो आनंद आपल्या चाहत्यांसमोर मांडलेला आहे की ती आता फ्री झालेली आहे, ती त्या तणावातून मुक्त झालेली आहे. त्यामुळे तिने यूट्यूबद्वारे आपला आनंद चाहत्यांसमोर ठेवलेला आहे.
SOS माझ्या त्या जर्नीवरून मी लिटरली माझं प्लेन लँड केलं आणि त्याच्यातून मी बाहेर पडले आणि आता तर ऑफिशियली बाहेर पडले. त्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा मी माझ्या यूट्यूब जर्नीला सुरुवात करतच आहे तर का नाही माझ्या लोकांना, माझ्या ऑडियन्सना, माझ्या फॅमिलीला, माझ्या सपोर्टर्सना, माझ्या ट्रोलर्सना हे सांगावं की बघा.